तांदळाच्या पापडाची रेसिपी आपण पाहतो देखील आणि करतो देखील, पण ही तांदळाच्या पापडापेक्षा जर वेगवेगळ्या व्हेजिटेबल घालून जर papad बनवले तर तर आज आपण इथेच पालक पापडची रेसिपी बघणार आहोत. अप्रतिम पालक papad तयार होतात, एवढे खुसखुशीत बॉबीसारखे हे papad तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकताय खूपच सुंदर आपले पालक papad इथे तयार झालेले आहेत. दिसता क्षणी तुम्हाला समजत असेल अगदी चौपट असे हे papad फुललेले आहेत. खूप सुंदर, खूप अमेझिंग अशी रेसिपी झालेली आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की फॉलो करा. मी तुम्हाला व्यवस्थित वजनी प्रमाण आणि वाट्यांच्या प्रमाणामध्ये रेसिपी सांगितलेली आहे. अगदी प्रमाणबद्ध अशी रेसिपी आहे, त्यामुळे विश्वास ठेवून ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. पालक papad तुमचे सेम असेच तयार होणार एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे. तर आपण इथे घेतलेलं आहे पाचशे ग्रॅम तांदळाचं पीठ, त्याचबरोबर इथे एक जुडी पालक घेतलेली आहे, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं असं घालून वाटून घ्यायचं आहे. आणि आपण आता हे जे तांदूळ घेतलेलं आहे अर्धा किलो, हे तांदूळ पुन्हा एकदा वाटीच्या साहाय्याने आपण चेक करून पाहायचं आहे. तर इथे तीन वाट्या, मोठ्या तीन वाट्या असे इथे तांदूळ भरलेला आहे. तर तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे या पापडासाठी. तर याच पाण्यामध्ये आपण ही पालकची भाजी वाटून घेतलेली आहे. तर तीन वाटी तांदळाच्या पिठाला तीन वाटीच पाणी घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी अजिबातही घ्यायचं नाही. आणि आता हे पाणी सर्व या पिठामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. भाजीला थोडं वाटण करताना पाणी कमी पडत होतं ना, ते सुद्धा पाणी आपण यातलंच वापरायचं आहे. तर ही भाजी व्यवस्थित वाटून घेतलेली आहे आणि तीन वाटीला तीन वाटी पाणी मी घालून हे व्यवस्थित हे पाणी या पिठामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर हे पीठ पाचशे ग्रॅम जरी असलं तरी ते वाटीच्या साहाय्याने एकदा चेक करून पाहायचं आहे आणि त्यामध्ये तेवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप आहे. आता यामध्ये एक चमचा पांढरे तीळ आपण ॲड केलेले आहेत आणि याचबरोबर आपण पापडखार घेतलेला आहे जवळजवळ दहा ग्रॅम. तर इथे पापडखार दहा ग्रॅम आणि पंचवीस ग्रॅम आपण इथे मीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे वजनी प्रमाणामध्येच, पण ही व्हिडिओ स्किप झालेली आहे, त्यामुळे हे व्यवस्थित लक्षात ठेवा की आपण यासाठी दहा ग्रॅम पापडखार आणि पंचवीस ग्रॅम आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की हे खूपच पातळ झालेलं आहे, पण तसं काही नाही, शिजल्यानंतर तुम्हाला समजेल की हे परफेक्ट आपलं प्रमाण आहे. आता इथे कुकरचे दोन डबे मी घेतलेले आहे. कुकरच्या डब्यांना आतून तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. यामध्ये हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत आणि कुकरला जवळजवळ आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आठ ते दहा शिट्ट्या तुम्ही काढून घेऊ शकता. परफेक्ट आपलं हे तांदूळचं पीठ पालक व्यवस्थित शिजली जाते आणि पीठ जेवढं मस्त शिजेल तेवढे आपले papad अप्रतिम होतात, अजिबातही चिरटत नाहीत. तर हे बघा इथे दोन डबे मी हे लावलेले आहेत, व्यवस्थित असं लावून घेतलेले आहेत आणि हे कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. दोन डब्यांमध्ये व्यवस्थित हे अर्धा किलोचं आपलं पापडाचं जे मिश्रण आहे ते बरोबर होतं, परफेक्ट होतं.
तर आता हे मिक्सरला लावून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत मी इथे पालक पापडची तुम्हाला सांगितलेली आहेत. वेगवेगळ्या पद्धती दाखवतात यूट्यूबवर, पण त्या खूपच जास्त त्रासदायक असतात, खूप त्यामध्ये मेहनत लागते. तरी जास्त मेहनत न घेता मी तुम्हाला ही प्रोसेस दाखवलेली आहे. तर इथे दहा शिट्ट्या झालेल्या आहेत. पालक खूप छान शिजलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय खूप मस्त पालक तयार झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर यामधून डबे काढून घेऊयात आणि हे आता पीठ गरमच आहे. तर मी इथे पॉलिथिनची बॅग घेतली आहे, म्हणजे असं कॅरी बॅग घेतलेली आहे. जे आपले पार्सल असतात ना त्याची मी इथे पिशवी घेतलेली आहे. तुम्ही जाड कोटिंगमध्ये कोणतीही पिशवी घेऊ शकता. तर यामध्ये मी हे पीठ घालून घेणार आहे आणि व्यवस्थित असं मऊ करून घेणार आहे. आता हे खूप गरम आहे, हाताला चटके बसतात, तर ही प्रोसेस केली तर तुमचा खूपच वेळ वाचतो आणि आपले पीठसुद्धा परफेक्ट असं मऊ असं तयार होतं. तर मी हे बघा या बॅगमध्ये सर्व पीठ घालून घेतलेलं आहे. एक डबा मी आत्ता करणार आहे, एक डबा तसंच कुकरमध्ये झाकण लावून ठेवलेला आहे. गरम गरमच आपल्याला हे papad तयार करायचे आहेत. थंड झाल्यानंतर ना papad व्यवस्थित तयार होत नाहीत. तर हे बघा हे गरम गरम असं पीठ आहे. तर हे व्यवस्थित असं लाटण्याच्या साहाय्याने मी असं व्यवस्थित मळून घेणार आहे. याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे बॉल तयार होतात आणि papad लाटायला अगदी सोपं जातं, अजिबातही चिरटत नाही. तर हे बघा हे व्यवस्थित असं लाटण्याच्या साहाय्याने फोडून घेतल्यानंतर हे असं मी लाटून घेतलेलं आहे. यामुळे हे खूपच छान असं मऊ मऊ असं पीठ तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे पीठ आपण काढून घेणार आहोत आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेवढ्या साईजचा तुम्हाला papad तयार करायचा आहे त्या साईजमध्ये हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी गुलाबजाम सारखेच गोळे तयार करायचे आहेत. याचा papad भरपूर असा पसरतो आणि तळताना जास्त मोठा papad काही कामाचा ना, तो कढईच्या बाहेर जाईल, त्यामुळे मापातच papad करायचे आहेत. गुलाबजाम एवढा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकताय रसगुल्ले गुलाबजामची साईज असती त्या साईजमध्ये मी इथे हे गोळे तयार केलेले आहेत आणि हे व्यवस्थित आपण प्लॅस्टिक पेपरवर असे प्रेस करून हे papad तयार करून घेणार आहोत. तर आता इकडे तुम्ही पाहू शकता, हे बघा हे मी ट्रान्सपरंट अशी कॅरी बॅग घेतलेली आहे, म्हणजे जे प्लास्टिक कवर असतो ज्यामध्ये आपले कपडे रॅप करून येतात तेच मी इथे कागद घेतलेला आहे आणि तो असा कट करून यावर papad असे प्रेस करून हे मी वाळवून घेणार आहे पूर्ण दिवस. तर कडक ऊन आहे, एका दिवसात papad व्यवस्थित असे वाळलेले आहे, तुम्ही इथे पाहू शकताय.
तर आता हे papad मी तुम्हाला लगेच तळून दाखवते. दुसरीकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय केवढी साईज होती, अगदी चौपट papad आपला फुललेला आहे आणि हे papad पालकचे असल्यामुळे हेल्दी देखील आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.